नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज, मतदान साहित्य घेऊन अधिकारी रवाना. जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गटाच्या निवडणुकीसाठी शासकीय यंत्रणा मोठ्या प्रमाणात सज्ज झाली असून मतदान प्रक्रिया शांततापूर्ण व पारदर्शक पार पडावी यासाठी सर्वच तयारी पूर्ण करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार तालुक्यातील सर्व मतदान केंद्रावर आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदानाच्या पूर्वसंध्येला नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी डोक्यावर मतदान साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना होताना दिसून येत आहेत. दुर्गम व ग्रामीण भागातील मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी अधिकारी कर्मचारी मोठ्या जबाबदारीनं साहित्याची वाहतूक केली आहे. मतपेट्या, मतदार याद्या, मतदान यंत्रे, शिक्के, सीलबंद साहित्य आदींचे काटेकोर नियोजन करण्यात आलं आहे. तालुक्यातील सर्व मतदान केंद्रावर सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून संवेदनशील ठिकाणी विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गस्त वाढवण्यात आली आहे. तसेच मतदान केंद्रावर पाणी, वीज, दिव्यांगांसाठी सुविधा, रॅम्प, स्वच्छतागृह आदी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. निवडणूक प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तहसील प्रशासन, पंचायत समिती व पोलीस प्रशासन यांच्यात समन्वय ठेवण्यात आला आहे. मतदारांनी निर्भयपणे व उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. जत तालुक्यातील या निवडणुकीकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागून राहिले असून प्रशासनाच्या सज्जतेमुळे मतदान प्रक्रिया यशस्वी व सुरळीत पार पडेल असा विश्वास व्यक्त केला जातो आहे.
टीम नंबर 213, टेबल नंबर 27, आपल्या साहित्य घेऊन जा. कोणी नसेल तर आपण रिझर्व देणार आहोत. आधी साहित्य ताटात घ्या लवकर. टीम क्रमांक 222, टेबल क्रमांक
ನಮ್ಮ ದೋಸ್ತ ಎಲ್ಲವನು.